हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगिरे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सो फ्रेंड्स, बरेच दिवस झाले मी काही व्हिडिओ बनवला नव्हता आणि माझ्यापाशी काही कंटेंट पण नव्हता की त्या कंटेंटवरती व्हिडिओ बनवा. आणि एक मेन म्हणजे कारण माझं बाळ पण आजारी होतं. आम्ही शिखर शिंगणापूरला गेलो होतो, तर तिथं पण मला व्हिडिओ बनवता आला नाही कारण आणि त्यात बुकूला बघत बघत व्हिडिओ बनवायचं काय मला जमलं नाही, कारण खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी तिथं काही व्हिडिओ बनवला नव्हता. त्यानंतर आम्ही तिथून शिखर शिंगणापूरवरून येताना ना आम्ही खेडशिवापूरला गेलतो. खेडशिवापूर ना पुण्यामध्ये येतं, म्हणजे की पुण्यामध्ये येतं का पुण्याच्या बाहेर येतं ते काही मला कन्फर्म माहीत नाही. मग तिथून येता येता आम्ही दरवेश बाबाकडे गेलतो दर्गाला. तर खूप मोठी दर्गा आहे, आम्हाला खूप भारी वाटले तिथे गेल्यानंतर. आणि तिथं जाण्याचं पण खूप मोठं कारण आहे. तर माझ्या सासूबाईंनी ना एक नवस केलं होतं, ते पण 12 वर्षांनी पूर्ण झालं. प्रत्येक देवाला नवस केलं होतं आईने ते, पण ते नवस तिथं गेल्यावरच पूर्ण झालं. तर काय नवस होतं आणि त्या दर्गाची खासियत काय ते सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या व्हिडिओ, तुम्ही अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर खूप जणांना देवावर खूप म्हणजे खूप जास्त विश्वास असतो, म्हणजे की ते ते बोलतील ते देव पूर्ण करेल असं त्यांना खूप विश्वास असतो. तर माझ्या सासूबाईंचा पण देवावर खूप विश्वास होता. तर देव कोणत्या पण धर्माचा असू दे किंवा आपल्या धर्माचा असू दे किंवा मुस्लिमच्या धर्माचा, देव ही देवच असतो. तर आमच्या सासूबाई म्हणजे की माझे मिस्टर हे तिकडंच राहत होते खेडशिवापूरला, पण ना तिथं एक वर्षाचे ह्यांनी असताना तेव्हाच घराला आग लागली, मग त्यांना ते गाव सोडावं लागलं. मग खूप म्हणजे खूप अवघड परिस्थिती होती. मग त्याचं पण मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितली नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते. तर चला मी आजच्या व्हिडिओला करते सुरुवात आणि व्हिडिओमध्ये सगळं मी तुम्हाला सांगणार की काय नवस केलं होतं. सो फ्रेंड्स, आम्ही पोचलो दर्गा आणि खूप वेळ झाला आम्ही पुण्यामध्येच फिरत होतो, कारण पुण्यामध्ये खूप म्हणजे खूप ट्रॅफिक असतं. तर इथून आम्ही चादर घेतो, तिथं चढवायची असते चादर. तर गाडी पण इथंच पार्किंगला लावलेली आहे. तर आणि बुगू बघा इथं कसा फिरतो, त्याला असं फिरायलाही खूप आवडतं. तर गर्दी काय फार नव्हती, गुरुवारी गर्दी असते. आम्ही बहुतेक शुक्रवारी काय शनिवारी गेलो होतो आणि मला एडिटिंगला पण वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी खूप दिवसातून व्हिडिओ एडिट करून अपलोड करते आता. आई, किती वर्ष झालं तुम्ही आला होता मग मागच्या वेळेस, म्हणजे किती वर्षानंतर येतात? 30 वर्ष. 30 वर्ष झालं आणि आई आता आलेत बघा. तर चला मी तुम्हाला आता पुढे गेल्यावर सगळं दाखवते. शाळेची मुलं पण आलती वाटतं. इथनं वर जायचं आता. चप्पल इथं खालीच काढू, चप्पल काढायची. चला.
तर इथं फ्रेंड्स तुम्ही बघू शकता ही दर्गा आहे आणि खूप छान दर्गा होती. ऊन तर भरपूर होतं, बुगूला जास्त काय आम्ही उन्हात नेलं नव्हतं, म्हणजे की त्या डोक्यावर तो टोपी घातली होती, तर तरी पण तो सारखा पळत होता. मग मी त्याला घेतला होता, जास्त उन्हात जाऊन दिला नाही त्याला आम्ही. तर इथं हात पाय ही धुवून घ्यायचा. चल बघू, हात पाय धुवून घे, चला. ह्याचे पण धुवा. इकडे बघा, छान दिसतंय. पाय लय पोळतात. ऊन बघा किती पडलंय. हे तर बांधायचं असतं काय?
हो नाद म्हणजे आपल्या मनात काय आहे ना ती इच्छा पूर्ण होईल.
हा हा, आपण पण बांधू. किती लोकांनी बांधलेलं आहे बघा.
मांडी घालून बसायची तेव्हा.
हा, हे बघा इथं पण आहे.
चौखट पे शर्मिंदा,
बोल.
तेरे दर पे फकीरों की फकीरी।
बसा बसा, बस खाली.
ओ मस्ता गरीब नवाज, मेरा दिल मेरी जा मेरा अरमान है, मैं हूँ निर्धन मेरा ख्वाजा धनवान है।
बुगू ना खरंच खूप म्हणजे खूप दमवत होता, अजिबात शांत बसत नव्हता. जे गाणे म्हणतात ना त्यांच्या पुढे जे पैसे ठेवले ते घेऊन सारखं पळत होता. मग त्याला सारखं सारखं आणावं लागत होतं. आणि इथं मी पण दोरा बांधला, ह्यांनीसुद्धा बांधला होता. तर 7 किंवा 9 गाठ्या बांधायच्या असतात, मी पण 9 गाठी बांधल्या. आणि जेवढी गाठी आपण बांधणार ना तेवढ्या गाठ्यात आपल्या मनातलं सगळं बोलायचं असतं. तर मी पण सगळं मनातलं बोललं, म्हणजे की माझ्या मनात जे इच्छा आहे ते सगळं मी बोलल्या आणि खूप भारी वाटलं मला. तर इथं बाबा ना पापड विकतात, तर खूप मस्त आणि टेस्टी लागतात हे पापड, खूप मोठे असतात आणि तळल्यावर तर खूप म्हणजे खूपच मोठे होतात. तर तुम्ही बघू शकता आम्ही पण इथं 4 पापड घेतले होते. किती मोठे आहेत ना.
हो बाकरी
तेल जरा पण नाही.
गोळे घेत.
साईडला घेऊ का तिथं?
काय खातोय तू? काय खातोय? कोणी दिला हे बिस्किट तुला? बाबांनी दिला. बाबांना thank you म्हणला तू? Thank you म्हणला का तू बाबांना?
हो.
आवडतं तुला बिस्किट? बिस्किट खात नाही, बाबांनी दिलाय त्याला बिस्किट. नुसती क्रीम क्रीम खातो बिस्किट मधले. <laughs> तरी तो पुकू बघा कसा मधी बसलेला आहे, त्याला मधी बसायला खूप आवडतं. त्यानंतर आम्ही ऊसाचा रस पिलो आणि मस्त वाटतं असं उन्हाचं रस ही प्यायला. तर मी त्यात भरपूर बर्फ टाकला होता. सो फ्रेंड्स, सासूबाईंनी काय नवस केलं होतं तर तुम्हाला माझ्या सासूबाई सांगतील.
बरेच देवाला नवस केलं.
काय बोलला होता तुम्ही?
दरवेळेस बाबाला बोलली होती तुला गलप घालेल म्हणून. आणि ते सईद बाबाचं देऊळ आहे ना वरलं चकडावलं, त्याला फरशी टाकली होती. आणि त्याला पुन्हा 6 महिन्यांनी पेढ्यात झोकला होता.
हां.
6 महिन्यांनी पेढ्यात झोकला, पुन्हा त्या देवाला गलप घातला आणि चांदीचा घोडा व्हायला. आणि त्या सईद बाबाला म्हणजे तुझ्या पाळण्यात टाकेल तर मी घरात पाळणा बांधीन.
हां.
मग ते पाळणा व्हायला, मग मी घरात पाळणा बांधला. आणि आता नोकरी लागू दे माझ्याला चांगले हलके भारी म्हणून तिकडे वळ जांभुण्याला गेलो ना, ते देवाला बोलले होते 500-500 रुपयाची आंघोळ घालीन म्हणून.
हां.
त्याला 500ची घातली, ह्याला 500ची घातली, सगळे नवस फेडून टाकले.
हां, म्हणजे जेवढे पण नवस केलं होते सगळं फेडून टाकले आईने.
सगळं फेडून टाकलं.
तर तुम्ही ऐकलंच असेल फ्रेंड्स, सासूबाईंनी काय नवस केलं होतं. तर असं नवस केलं होतं आणि 12 वर्ष आईना मूल झालं नव्हतं आणि आईना खरंच खूप विश्वास आहे देवांवरती. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा. Bye bye.